होर्मुझची सामुद्रधुनी बंद होण्याच्या शक्यतेसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार पश्चिम आशियातील परिस्थितीचा सातत्यानं आढावा घेत आहे, असं केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी म्हटलं आहे. भारत सरकारनं इंधन पुरवठ्याचे विविध स्रोत विकसित केले आहेत. त्यामुळे भारताच्या तेल विपणन कंपन्यांकडे पुरेसा इंधन साठा आहे, असं ते म्हणाले. भारत दररोज वापरत असलेल्या 5.5 दशलक्ष बॅरल कच्च्या तेलापैकी सुमारे 1.5 ते 2 दशलक्ष बॅरल कच्च्या तेलाचा पुरवठा हा होर्मुझ सामुद्रधुनीतून होतो. तर भारत इतर मार्गांनी सुमारे 4 दशलक्ष बॅरल आयात करतो, अशी माहिती त्यांनी दिली. सरकार इतर मार्गांनी कच्च्या तेलाचा पुरवठा वाढवू शकते असं सांगत सर्व संभाव्य घटकांशी संपर्कात आहे, त्यामुळे कोणतीही चिंता करण्याचं कारण नाही, असं हरदीप सिंह पुरी यांनी सांगितलं. केंद्र सरकार उद्भवणाऱ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि पंतप्रधानांनी आधीच सर्व नेत्यांशी बोलणी केली आहे, असं ते म्हणाले.